नमस्कार, J J Food and Vlogs तुमचं स्वागत आहे. माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी हा एक बटाटा उकडून घेतलेला आहे, त्याचं साल काढून घ्यायले. मी तुम्हाला आज दाखवणार आहे आषाढी स्पेशल बटाट्याचा उपवासाचा शिरा. साधा सरळ गोड आणि सुरुवात एकादशीचं नवीन काहीतरी खिचडी, झणझणीत खिचडीसोबत पचन होण्यास चांगलं मस्त शिरा करा एकादशीला आणि खावा. रताळ्याचं पण करतात, बटाट्याचा करतात, भोपळ्याचा करतात. चला आपण हे एक खिसून घेऊ उकडलेला बटाटा. कढई गरम करायला ठेवली मी, याच्यात तूप टाकायला लागले. तूप वितळलं. मी हे बघा दोन चारच दहा बाराच चारोळे घेतले, दोनच काजू घेतले, दोन पिस्ते घेतले आणि दहा बारा मनुके घेतले. तर मी हे तेलात टाकायले. बदाम संपले होते माझ्याकडले, जे आहे ते घेतलं. नाही टाकलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही, काहीच टाकू नका तुम्ही. आवडत असेल तर टाका, नाही तर नका टाकू. या वाटीनं माझं बटाटा एकच घेतला होता, अर्धी वाटी, त्याला पण कमी साखर घेतली मी. आणखीन कमी करायची असेल तर करा, तुम्ही गूळ पण खिसून घालू शकतात. आता हा बटाटा मी छान असा भाजून घेले तुपात. आता या स्टेजला मी छान बटाटा भाजून घेतलेला आहे. ऐच्छिक आहे तुमच्या मनावर. मी विलायची पावडर टाकत आहे. या स्टेजलाच मी चिमटभर मीठ टाकत आहे. अगदी बघा चिमटभरच टाकलं मी मीठ. आणि या स्टेजला मी साखर टाकत आहे. एकाच बटाट्याचा शिरा भरपूर होतो. किती खायचं असतं थोडं थोडं, कारण गोड कोणी खात नाही ना. तुम्ही गूळ पण टाकू शकतात बरं का, मला गुळाचाच आवडतो. चला आता आपण झालेला आहे आपला हलवा, काढून घेऊ.
चवीला खूप छान लागतो, खाऊन बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, आषाढीचा आपला शिरा नंबर एक आहे, खाऊन बघा.